हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज मी हा जो व्हिडिओ बनवते ना, तो मागचा मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावर मला बरेच कमेंट आले होते आणि मला असं वाटलं की त्याच्यावर त्या ह्याच्यावर उत्तरं म्हणजे द्यावी आणि बरेच नवीन सबस्क्रायबर आहेत आपले आणि त्यांना पण हा विषय कळावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर प्रथम मी आधी हे सांगते की हे जे मी तुम्हाला काही सांगते हे माझं ज्ञान नाही आहे, माझ्या सद्गुरूचं ज्ञान आहे आणि मला असं वाटतं की ते तुमच्यापर्यंत पोचवावं म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. तर बऱ्याच लोकांनी म्हणजे मला ह्याच्यामध्ये कमेंटमध्ये विचारलेलं, पहिला विचारलेलं की आम्हाला काही जणांनी विचारलेलं आम्हाला सद्गुरू कधी भेटतील. तर सद्गुरू कधी भेटतील, नामस्मरणासाठी नाव कोणतं घ्यावं आणि नामस्मरण कधी करावं असं विचारलेलं. बरेच असे प्रश्न होते, तर त्याच्यापैकी हे दोन तीन प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करते. तर पहिलं म्हणजे असं, आम्हाला सद्गुरू कधी भेटतील, तर सद्गुरूंनी स्वतः सांगितलेलं आहे की सद्गुरू असं मागून किंवा ठरवून भेटत नाहीत, त्याच्यासाठी ती वेळ यावी लागते. ती वेळ आली की आपोआप आपल्याला सद्गुरू भेटतात, त्याच्यासाठी कुठे शोधत जायची गरज नाही आहे. आणि हे गुरुवाणीमध्ये असं नित्य गुरुवाणीमध्ये सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी आता म्हणाल तर तुम्ही तुमची कर्म चांगली ठेवा किंवा म्हणजे चांगलं काम करत राहा. देवाची मी मागे पण सांगितलं होतं की घरात एकाने देवाची पूजा केली व्यवस्थित तरी चालते, पण बाकीच्यांनी नामस्मरण करत राहा आणि देवाला नमस्कार करा, शांतपणे दोन मिनटं देवाजवळ उभं राहून नमस्कार करा, नामस्मरण सतत करत राहा. नामस्मरणात पण खूप शक्ती आहे की तुम्ही देवाची पूजा उलट भरभर करून तुम्हाला जेवढं हे मिळणार नाही, शक्ती मिळणार नाही, तेवढी नामस्मरणात शक्ती आहे. नामस्मरण करत जा आणि स तुमचं क कर्म चांगलं ठेवा, नेहमी चांगले वागा, चांगले बोला, लोकांना फसवू नका, वाईट काम करू नका, वाईट काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देऊ नका. ही अशी काही तुम्ही जे आहे ती चांगली कर्म करत राहा. तुमची कर्म चा म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ येईल ना तेव्हा सद्गुरू आपोआप भेटतात. आणि जरी नाही भेटले ना तरी तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आणि सद्गुरूंनी स्वतःनी सांगितले की जर तुम्हाला गुरुनी नामस्मरणासाठी नाव दिलं असेल तर ते अतिउत्तम आहे. आणि जर तुम्हाला सद्गुरू नसतील आणि तुम्ही तुमच्या मनाने तुमचं आराध्य दैवत वगैरे असेल त्याचं नाव घेतलं तरीही चालतं. देव हे सगळीकडे सारखे असतात, पण प्रत्येकाचं एक आराध्य दैवत असतं. त्या दैवताला दैवताचं तुम्ही नाव घ्या. आणि दुसरं मी तर म्हणेन की नामस्मरणासाठी नाव जे तुम्ही घ्याल ना ते सोपं असावं, म्हणजे खूप बोलायला कठीण नसावं. जर तुम्ही सोपं नामस्मरणासाठी नाव घेतलं ना तर तुम्हाला ते बोलायला सोपं वाटेल आणि तुमचे ते उच्चार पण म्हणजे व्यवस्थित होत राहतील मनामध्ये. आता बघा, आता नामस्मरणासाठी नाव कोणतं घ्यावं हे विचारलेलं, तर नाव तुम्ही तुमच्या मनाने, तुमच्या सद्गुरूंनी जर तुमच्या गुरूंनी तुम्हाला नाव दिलं असेल तर चांगलं आहे, तेच नाव घ्या. आणि जर का तुम्हाला नामस्मरण म्हणजे सद्गुरूंनी दिलेलं नसेल तरी वाईट वाट घेण्याचं काही कारण नाही आहे. तुमचं जे आराध्य दैवत आहे त्या आराध्य दैवताचं नाव घ्या, पण जे नाव घ्याल ते सोपं आणि सहज बोलता येईल असं असावं. त्याच्यापैकी मी एक दोन चार सांगते. श्रीराम जय राम जय जय राम म्हणू शकता, किंवा तुम्ही नुसतं विठ्ठल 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 असं म्हणू शकता, किंवा श्री स्वामी समर्थ असे बरेच जण ना नामस्मरणाचं नाव असतं त्यांचं, तर ते नामस्मरणासाठी श्री स्वामी समर्थ तुम्ही बोलू शकता. मग बघा, आता बरेच वेळा काय होतं की आपण ना नामस्मरण करतो आणि आपण बाहेर वगैरे कुठे गेलो तर बाहेरचे आवाज बाकीचं सगळं हे बघण्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण विसरून जातो नाव घ्यायला, आणि आपण असं कुठेतरी उभे असतो. आता स्वामी समर्थांचं नाव घेताय तुम्ही तर तुम्हाला एकदम रिक्षा पुढून जाते किंवा बस जाते आणि त्याच्या मागे लिहिलेलं असतं श्री स्वामी समर्थ भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग आपल्या लगेच लक्षात येतं, अरे आपण नामस्मरणाचं नाव घेत नाही आहे. किंवा श्री गुरुदेव दत्त दिसतं, श्री गुरुदेव दत्त दिसतं, दत्ताची मूर्ती दिसते, तेव्हा आपल्याला लगेच लक्षात येतं की अरे आपण नाव घेत नाही आहे. म्हणजे हे देवसुद्धा आपल्याला आठवण करून देतो. म्हणजे जेवढी आपल्याला आपण देवाची भक्ती करतो ना तेवढे भ देवालासुद्धा ते आवडत असतं. म्हणजे आपण जर विसरलो ना तर देव रागवत नाही, देव आपल्याला आठवण करून देतो नेहमी की तुम्ही विसरत आहात, तुम्ही करा म्हणून असं. कारण हे सगळं केल्याने याचा फायदा तुम्हाला होणार असतो. त्यामुळे नामस्मरणासाठी नाव तुम्ही कुठचंही घ्या, पण सोपं घ्या आणि सतत करत राहा नामस्मरण. परत दुसरं एक आता नवीन सबस्क्रायबर जे आहेत त्यांच्यासाठी सांगते, नामस्मरणाला काळ वेळ काहीही नसतं. म्हणजे नामस्मरण हे तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. इवन रात्री तुम्हाला झोपेमध्ये जाग आली तरी तुमचं नामस्मरण म्हणजे इत नामस्मरणात तुम्ही इतकं हे व्हायला पाहिजे ना की तुमच्या तुम्ही जरी झोपलेले असला ना तरी तुमच्या हृदयातनं ते न नामस्मरण होत राहतं आपोआप. बघा तुम्हाला असं जेव्हा तुम्ही करता ना, तुम्ही झोपलात की तुम्हाला नामस्मरण म्हणजे जेव्हा तुम्हाला थोडी जरी जाग आली ना की समजा आता तुम्ही श्री गुरुदेव दत्त घेते, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं होत राहतं, आतून आतून आवाज येत राहतो. म्हणजे आपलं शरीर करत राहतं जरी आपण तोंडाने बोललो नाही तरी. त्यामुळे त्याला काळवेळ काही नाही आहे, तुम्ही कधीही नामस्मरण करू शकता, फक्त टॉयलेटला वगैरे गेल्यावर करू नका. आणि दुसरं मी सांगितलं, हे माझं ज्ञान नाही आहे, परत सांगते, सद्गुरूंनी सांगितले तुम्ही आंघोळ करताना नामस्मरण करायचं नाही. आंघोळ करताना तुम्ही नद्यांची नावं घ्यायची, गंगा, जमुना, सरस्वती, जे काय तुमची पाच नद्यांची घ्या किंवा जय गंगे जय गंगे म्हणा, गंगेचं नाव घ्या, काही असं म्हणजे पाच नद्यांचीच घ्यायला पाहिजे तसं नाही, पण नद्यांची नावं घ्यायची. आंघोळ करताना नामस्मरण करायचं नाही. आणि ह्याचं कारणही मी मागच्या व्हिडिओत सांगितलं, तरी मी परत सांगते नवीन जे लोक आहेत, सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी की, आणि हे परत सांगते की हे गुरुदेवांचं ज्ञान आहे, मी तुमच्यापर्यंत फक्त पोचवते. जर आपण आंघोळ करताना त्या देवाचं नाव घेऊन डोक्यावर पाणी घेत राहिलो, आंघोळ करत राहिलो, तर आपण त्या देवाच्या म्हणजे आपण स्वतः ते देव आहे असं समजून तो अभिषेक होतो आणि हे याचं आपल्याला पाप लागतं. त्यामुळे आपण ही चूक करू नका. मी परत परत सांगते, जरी डबल डबल काही लोकांना ऐकायला मिळालं तरी ते म्हणतील की तेच तेच सांगतायत, पण हे मी कळकळीने तुम्हाला सांगते की अशी चूक करू नका. तुम्ही आंघोळ करताना देवाचं नाव नामस्मरणाला घेऊ नका. तुम्ही बाहेर आल्यावर तुमचं सगळं झालं की तुम्ही नामस्मरण परत करू शकता. तेव्हा नामस्मरणासाठी काळवेळ नाही आहे, फक्त आंघोळ करताना करायचं नाही आणि टॉयलेटला वगैरे गेलात तर करायचं नाही. बाकी तुम्ही सतत नामस्मरण करू शकता. सतत नामस्मरण करून त्या नावा ती वलय जे असतात ना, आपण जे आपल्या तोंडातनं जे हे होतं त्याचं एक कंपन पावतं आणि ती वलय तयार होतं आपल्या भोवती. ज्या वेळेला आपल्यावर संकट येतं किंवा काही आपल्याला प्रॉब्लेम येतात त्यावेळेला त्यातनं आपली सुटणुका होते किंवा मार्ग सुकर होतो. हे तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला अजून असं कळत नाही प्रत्येकाला, म्हणजे आता आजकालच्या नवीन पिढीला तर काहीच कळत नाही, म्हणजे त्यांना काहीच नामस्मरण वगैरे माहीत नसतं. हे सगळं जरी आपण म्हणतो की लहानपणापासून ही सवय लावायला पाहिजे, मुलांना लहानपणी पण सवय लावली आपण, शुभंकरोती म्हणा, रामरक्षा म्हणा, सगळ्या सवयी आपण लहानपणी लावतो. पण जशी ती मोठी होतात, जसं ते जॉब वगैरे करायला लागतात, आय टीमध्ये वगैरे असली तर ते नामस्मरणापेक्षा ते गा गाणी वगैरे लावून बसतात कानाला लावून आणि ते गाणी ऐकतात किंवा त्यांचं सगळं विश्वास वेगळा असतं. पण शक्यतो मी म्हणते करत राहा. आईवडिलांनी पण करावं. आईवडिलांचं पुण्य हे नेहमी मुलांना मिळत असतं. त्यामुळे जे काय होतं, जे आपण करतो ते आपल्या मुलांसाठी करत असतो, त्या आपला त्याचा जे काही आपलं हे असेल, पुण्य असेल, ते आपण नेहमी असंच म्हणतो की माझ्या मुलाबाळांना सुखी ठेव. त्यामुळे आईवडिलांनी करावं, मुलांना सांगावं. <coughs> मुलांनी ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर देव त्यांना बुद्धी देईल, त्यावेळेला ते करतील. प्रत्येकाची एक वेळ येते, त्या वेळेला बरोबर त्यांना ते सुचतं आणि ते करतात. म्हणजे आता कळलं ना की नामस्मरणासाठी नाव हे तुम्ही जर तुमच्या सद्गुरूंनी दिलं असेल तर ते घ्या, नसेल दिलं तर वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही तुमचं नाव निवडा आणि तुमचं तुम्ही घ्या. तुमचं आराध्य दैवत कुठचं असेल त्याचं नाव घ्या. नामस्मरणासाठी नाम हे हे सोपं घ्यावं, म्हणजे आपल्याला बोलता व्यवस्थित येईल असं घ्यावं. आणि दुसरं म्हणजे त्याला का म्हणजे नामस्मरणाला काळवेळ काही नाही, फक्त आंघोळ करताना घ्यायचं नाही, नामस्मरण करायचं नाही. दुसरं म्हणजे तुम्ही तुमचे चांगले कामं करत राहा, चांगले कर्म करत राहा, तुम्हाला आपोआप सद्गुरू भेटतील. आणि सद्गुरू जरी नाही भेटले तरी भगवंतांचा तुमच्यावर आशीर्वाद असेल, तुमची कर्म चांगली असेल तर पुढचं तुमची तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्हाला जास्त सगळं सुकर होईल, म्हणजे सुखकर होईल असं. आणि ते तुम्ही जे कराल त्याचे आशीर्वाद तुमच्या मुलाबाळांना पण मिळतील. असं म्हणजे हे सद्गुरूंचंच सांगणं आहे की जे म्हणजे आपण करतो, आईवडील करतो, म्हणून म्हणतात ना असं की आईवडिलांची पुण्याई. जर काही हे झालं तर आपण नेहमी काय म्हणतो की आईवडिलांची पुण्याई, म्हणजे आईवडील आपल्या आयुष्यात जी चांगली कामं करतात त्याचं सगळं फळ त्यांना स्वतःला, म्हणजे ते त्यांच्या स्वतःसाठी कधी मागत नाहीत. ते म्हणतात माझ्या मुलाबाळांना सुखी राहू दे, नातवंड असेल तर नातवंडांना सुखी राहू दे. म्हणजे ते केलेलं जे असतं ते सगळं ते ते आपल्या कुटुंबासाठी म्हणजे चांगलं होऊ दे म्हणून म्हणतात. म्हणून मग मी हे सांगते की हे हा नामस्मरणाचे हे काही प्रश्न होते, तर ते मी शक्यतो तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला आहे. आणि जर ह्याच्यात काही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही परत मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी गुरुवाणीमध्ये बघून तुम्हाला नक्की सांगेन. पण हे जे आहे सांगितलेलं आहे ते सगळ्यांनी नक्की करा आणि तुमच्या आवडीचं नाव घ्या. असं काही मी सांगत नाही की हे म्हणजे मी सांगणारी कोणी नाही आहे, पण असं गुरुदेवानी पण सांगितलेलं नाही आहे. पण घ्याल ते सोपं नाव घ्या. त्यामुळे तुम्ही ते ते तुमचं तुम्ही ठरवा की नाव कुठचं घ्यायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचे कर्म चांगले करत राहा. धन्यवाद.